जलील यांनी जो आहे ते पोलिसांसोबत झटापटी करून जे आहेत जे बॅरिकेड्स लावले होते विभागीय आयुक्त कार्यालयाच्या गेटच्या बाहेर, ते बॅरिकेड्स तोडून जे आहे ते विभागीय आयुक्तांच्या दालनात आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. तिथं आंदोलन केलं, घोषणाबाजी केली. एकंदरीतच जे ठेवीदार असतील आदर्श नागरी पतसंस्थेच्या ठेवी पतपेढीमधले, त्या ठेवीदारांच्या प्रश्न घेऊन कुठेतरी आज Imtiyaz Jaleel जे आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळालं. त्याचप्रमाणे ही परिस्थिती जेव्हा हाताबाहेर गेली, जेव्हा आंदोलन झालं, काय जलील यांचे कार्यकर्ते असतील त्याचप्रमाणे जे नागरिक असतील त्यांना शांत ठेवण्यासाठी जे आहे ते पोलिसांकडून अखेर अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर करण्यात आला आणि एकंदरीतच हे झाल्यानंतर काही मिनिटातच जे आहे ते विभागीय आयुक्त कार्यालय जे आहे ते पोलीस छावणीचं स्वरूप प्राप्त झालं. त्यामुळे ही सुद्धा महत्त्वाची बातमी होती खरं तर. या संदर्भात आता Imtiyaz Jaleel यांनी सरकारने या संदर्भात लक्ष घालावं, प्रशासनाने प्रशासकीय अधिकारी जे आहेत त्यांच्या कार्यालयासमोर आंदोलन तर केलेलं आहे, परंतु जे नागरिक आहेत, जे ठेवीदार आहेत या पतसंस्थेतले, त्यांच्यावर त्यांच्यासाठी आता सरकारने काहीतरी पावलं उचलावी अशी सुद्धा Imtiyaz Jaleel यांनी मागणी केलेली आहे.
आज जे विभागीय आयुक्त कार्यालयासमोर जे जे आंदोलन होतं ते नऊ पतसंस्था आणि सहकारी बँकाचं होतं. कोट्यवधी रुपये कोट्यवधी रुपये हे पतसंस्थांनी आणि बँकांनी त्यांचे घेऊन फरार झालेले आहे. मग जे नियम आदर्शच्या डायरेक्टर्स आणि चेअरमॅनवर आहे, मग दुसरे डायरेक्टर्स आणि चेअरमॅन खूप मोठे आहे, पैशाने खूप ताकदवर आहे, मग त्यांना का अरेस्ट करण्यात येत नाही? मलकापूरचे, अजंठाचे, देवाईचे, ज्ञानोबाचे, यशस्वीचे, कृष्णाचे काय आहे साहेब की पैशामध्ये खूप ताकद आहे आणि हे सगळे लोक किती गरीब आहे. म्हणजे नाईन्टी फाईव्ह इयर्सची एक महिला आहे, एक महिलाचे चार लाख रुपये आज रस्त्यावरती भीक मागत आहे. आज सहा आठ महिने झाले गिरीश महाजन आणि दिलीप वळसे पाटील दोघांनी रस्त्यावर येऊन हे सगळ्यांना आश्वासन दिले होते की रस्त्यावर आश्वास आश्वासन दिले होते की दीड महिन्यामध्ये आम्ही तुमचे पैसे परत करू. मग उल्लू बनवते का तुम्ही?
तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल तर तुम्ही रात्री तीन वाजता परिपत्रक काढू शकतो. मग हे लाखोंच्या संख्येने जे ठेवीदार आहे यांच्या बाबतीत तुम्ही सांगा, तुम्ही लेखी आश्वासन द्या, लेखी आश्वासन द्या आम्हाला की एक महिन्यामध्ये तुम्ही देणार आहे करके. एक मिनिट आम्ही इथे थांबणार नाही. सगळ्या लोकांना बाहेर घेऊन जाण्याची जबाबदारी माझी असणार. उल्लू बनवता तुम्ही गोरगरीब लोकांचे. ती महिला जी आली होती नाईन्टी फाईव्ह इयर्सची, फक्त साठ हजार रुपये आहे तिचे, साठ हजार रुपये. तिची आई असेल, कुणाची आई असेल ते किती पोलीसवाल्यांचे पैसे, आर्मीचे एट्टी पर्सेंट जे लोक देशाच्या आपल्या संरक्षणासाठी गेले होते त्या लोकांना फसवले. कोण जबाबदार आहे त्याचा? आणि कोणी का बोलत नाही? आसू गॅस सोडण्याचं काय कारण होतं? मी सगळ्यांना सांगितलं होतं, माईक मध्ये सांगितलं होतं की आपण कुठल्याही प्रकारचा हल्ला गुल्ला करायचा नाही आहे. डिव्हिजनल कमिशनर एसी ऑफिस मध्ये बसणार आणि हे लोक आपल्या हक्काचा कष्टाचा पैसा घेण्यासाठी रस्त्यावर उन्हावर उन्हामध्ये बसणार. हे लोकशाही आहे का तुमचा गुंडागिरी सुरू आहे? पोलिसांचा वापर कशाला करतो तुम्ही महिलांवर? लाठीचार्ज कशाला केला तुम्ही? महिलांना चुमके घेत होते.
मारत होते, केस वाढले केस.
आम्ही किती पोलिसांसमोर एकच उपाय आहे, त्यांनी लाठीचार्ज करा, आसू गॅस सोडा, इथे अँब्युलन्स आणा आणि सगळ्यांना तुम्ही जेलमध्ये पाठवा किंवा हॉस्पिटलमध्ये पाठवा. जोपर्यंत आम्हाला लेखी स्वरूपात, मी स्पष्टपणे बोललो होतो, विभागीय आयुक्त साहेबांनी पोलीस कमिशनरांना इथे बोलवा, डीडीआर ऑफिसच्या अधिकाऱ्यांना इथे बोलवा. काय येत नाही? स्क्रीनवर बसून आपल्याला सगळं हे बघायचे आहे. कोणी आदेश दिला होता हे महिलांवर लाठीचार्ज करण्याचा, आसू गॅस सोडण्याचा कोणी अधिकार दिला होता हे महिलांवर? उभे राहून त्यांनी सगळ्यांच्या समोर आश्वासन दिले होते की जे राहिलेले आहे त्यांना आम्ही अरेस्ट करू आठ दिवसाच्या आत. काय अरेस्ट करत नाही? पैसे तुम्हाला बी पण मिळाले का? हे मंत्र्यांनी पण पैसे खाल्ले का? त्यांनी सांगितलं होतं की दीड महिन्यामध्ये तुमच्या पैशाची प्रक्रिया सुरू आहे, सो आम्ही सु-, द्यायला सुरू करू. प्रॉपर्टी आहे, घ्या ना तुमच्या नावाने. मोठे मोठे अधिकारी इकडचे आहे, मोठे मोठे नेते आहे ना, एक एक प्रॉपर्टी घ्या ना तुम्ही विकत, द्या पैसे लोकांचे.
काय कशा प्रकारची हे एक एक लोकांची हे बघा तुम्ही काय आहे. शेतीमध्ये काम करणारे कामगार कधी रस्त्यावर उतरले नाही, कशी कधी वेळ आली नाही होती. मला मला कोणी बोलले नाही. त्यांनी बहुतेक तिथून ऑर्डर दिले असेल की त्यांना ठोकून काढा आणि आत येऊ देऊ नका.
या संदर्भात नक्की काय होतं हे सुद्धा पाहावं लागेल. खरं तर शासकीय कामकाजात अडथळा आणण्याचा प्रकार हा घडलेला आहे. एकंदरीतच पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्याचा वापर केल्या केलेला आहे. मोठ्या संख्येने जे आहेत ते नागरिक या विभागीय आयुक्त कार्यालयाच्या कार्यालयावरती Morcha किंवा आंदोलन घेऊन आले होते जलील यांच्या नेतृत्वात. त्यामुळे एकंदरीतच पोलिसांनी या संदर्भात आंदोलन थांबवण्यासाठी अश्रुधुराच्या नळकांड्याचा वापर केल्यामुळे या भागातली कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती काहीशी गंभीर झालेली आपल्याला पाहायला मिळाली. त्यामुळे आता या संदर्भात नक्की प्रशासन असेल किंवा शासनाकडनं नक्की काय पावली उचलली जातात, आदर्श नागरिक पतसंस्थेतील जे ठेवीदार आहेत त्यांचे प्रश्न सुटतात का आणि सरकार या संदर्भात काय भूमिका घेतं किंवा प्रशासन असेल या संदर्भात काय भूमिका घेतं हे पाहावं लागेल. परंतु जलील यांच्या नेतृत्वात हा आज Morcha जो आहे तो संभाजीनगरच्या कार्यालय विभागीय आयुक्त कार्यालयात आणण्यात आला होता.